नमस्कार मंडळी, स्वागत आहे पुन्हा एकदा तुमचं नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण आलो भीमाशंकरला. तर आज आपण दर्शन करणार आहोत bhimashankar jyotirlingaचे आणि त्यानंतर निघणार आहोत गुप्त भीमाशंकर पाहायला.
मंदिराच्या ह्या बाजूने पुढे गेल्यास आपल्याला गुप्त भीमाशंकरकडे जाता येते.
तर ह्या ब्रिजच्या हा जो बोर्ड दिसतोय, ह्या बोर्डच्या इथून खाली गुप्त भीमाशंकरला रस्ता आहे. नमस्कार मंडळी, माझं नाव श्री आणि पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण आलो आहे भीमाशंकरला. जे मागं मेन मंदिर आहे, तुम्ही व्हिडिओमध्ये आत्ता मागे पाहिलं असेल, तिथलं दर्शन घेतलं आणि आपण आत्ता निघालो आहे गुप्त भीमाशंकर जे आहे तिकडं. साधारण दोन अडीच ते तीन किलोमीटरचा हा ट्रेक आहे. जे मंदिर आहे, मंदिराच्या साईडने रस्ता पुढे येतो. ब्रिजच्या राईट हँड साईडने बोर्ड लावलेला आहे भोरगिरी आणि गुप्त भीमाशंकर म्हणून. तिथून जर त्या ट्रेलने सरळ आला तर हे आता ज्या ट्रेलने आपण चाललो आहे ती ट्रेल आहे ही. ह्या ट्रेलने सरळ सरळ पुढे गेलं की आपल्याला गुप्त भीमाशंकरकडे जाता येतं. तर आता आपण निघालो आहे, दोन ते अडीच किलोमीटरचा हा ट्रेल आहे. ह्याच्यानंतर आपण करणार आहोत भोरगिरी फोर्ट. आधी आपण हा गुप्त भीमाशंकर ट्रेक करूयात. तर इकडून ह्या ट्रेलने आलो आहे, तर मध्ये इथं ओढा लागतोय आपल्याला. तर पावसाळ्यात आणि इकडून समोर ट्रेल गेलेली आहे, तरी बिन लावलेले आहे ठिकठिकाणी ओळख यावं म्हणून. हा असा ओढा आहे पूर्णपणे. तर पावसाळ्यात खूप सारं असं पाणी तर साठत असेल. पावसाळ्यात थोडा रिस्की आहे ट्रेक. जर डोंगर भागात जर डोंगरा भाग डोंगराळ भागात पाऊस जर जास्त झाला तर हे जे पाण्याचे लेवल, वॉटर लेवल पण वाढण्याची शक्यता आहे. तर पलीकडे जायला परत प्रॉब्लेम होऊ शकतो. चल रे अक्षय, बिबट्या येईन मागून, बिबट्या येईन मागून, पळा पळा पळा. खूप थंड असं वाटतं इथं. एक किरण आहे ना आत सूर्याचा, सगळी सावली आहे. आता वाजलेत साडेआठ. आपण पुण्यातनं निघालो होतो, म्हणजे घरून विमाननगरमधून साडेचार वाजता पहाटे. त्यानंतर ना आपण इथं आलो आठ वाजता. भीमाशंकरमध्ये फुल ट्रॅफिक जाम झालेले, आज संडे त्यामुळं. मग गाड्या आम्ही तिकडेच पार्क केल्या आणि आलो मग इकडे. तर आज आम्ही दोघंच आहे, बाकीची गँग येणार होती पण काही कारणास्तव आम्ही त्यांना टांग दिलेली आहे. ते येत होते, <laughs> आम्ही त्यांना सांगितलंच नाही. आम्ही जाऊ जाऊ म्हणलं ना, आम्ही दोघंच निघून आलो. <laughs> चला तर बघा कशी ट्रेल आहे आता.
केवढं मोठं झाड पाहायला भेटतंय, मोठं झाड आहे. खूप पूर्वीचे झाडं असतील, त्यांची खोडच किती मोठे आहेत. खूप मस्त असा ट्रेल आहे. सगळे त्याच भीमाशंकरच्या टेम्पलला येतात पाया पडायला. ज्यांना माहीत नाही ह्या पण ट्रेलला या. खूप सुंदर निसर्गाच्या सानिध्यात तुम्हाला पीसफुल असं वाटेल इथे. Akshay, let's go, come on baby. Trail आहे खतरनाक. दहा ते पंधरा मिनिटाच्या ट्रेक नंतर ना आपल्याला इथे एक गणपतीचं मंदिर पाहायला भेटतं आणि इथून पुढे खाली ट्रेल गेलेली आहे.
Bhimashankar हे पुणे जिल्ह्यात असून पुणे जिल्ह्याच्या खेड तालुक्यात आहे. भारतातील बारा ज्योतिर्लिंगांपैकी हे एक आहे. या ज्योतिर्लिंगामधून पश्चिम महाराष्ट्रातील प्रमुख नद्यांपैकी एक भीमा नदी उगम पावते. Bhimashankar हे ठिकाण सह्याद्रीच्या प्रमुख रांगेत असून अतिशय घनदाट अरण्याने वेढले गेलेले आहे.
मंदिर आणि गणपतीच्या मंदिराच्या पुढे जस्ट आलं की लगेच आपल्याला इथं मेन मंदिर लागतं. इथून उतरलं की पुढं मंदिर आहे. तर इथून ट्रेल येते, त्यानंतर हे तुम्हाला मोठासा असा ओढा लागेल आणि ह्याच्या जस्ट खाली इथं मंदिर आहे. खाली हे लोक आहेत तिथे. तर इथून उतरायचं आहे, खाली मंदिराकडे जाईल.
भीमा नदीचे मूळ उगमस्थान ज्योतिर्लिंगात आहे, परंतु ती तिथून गुप्त होते आणि मंदिरापासून जंगलात साधारणपणे दीड किलोमीटर पूर्वेला पुन्हा प्रकटते असे मानले जाते. म्हणून ही जागा गुप्त भीमाशंकर म्हणून ओळखली जाते.
तर आता आपण दर्शन घेऊन रिटर्न चाललो आहे परतीच्या मार्गावर. तर एक हार्डली मला वाटलं लांब असेल, एवढं काय लांब नाही, मला वाटतं दीड ते दोन किलोमीटरचं असेल. तर हे आत्ता जे आपण पाहिलं ते होतं गुप्त भीमाशंकर. आता एक मला वाटतं पंधरा मिनटात आपण पोचेल परत मंदिरापाशी आणि मग तिथून पुढे निघूया आपण भोरगिरी किल्ल्याकडे. दिसलं आपल्याला शेकरू. कुठं गेला रे?
Bhimashankar
हां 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 हे काय इथं शेकरू शेकरू शेकरूच आहे का?
तोच आहे. त्याच्यावरती माकड आहे.
हे दोन आहेत. नाही, माकड आहे.
नाही, वरती माकड आहे.
हा, एक माकड एक शेकरू, माकड शेकरू, शेकरू माकड, माकड शेकरू, शेकरू माकड, माकड शेकरू, अक्षय शेकरू, माकड शेकरू. गाईज, थोडंसंच राहिले, पाच मिनिटाचाच ट्रेक आहे. मग पुढं मंदिरच आहे, मग तिथं लोक असतील. हे तर आम्हाला मस्तपैकी पार भेटलाय. मी म्हणलं जरा मोसंबी बिसंबी, हे काय आहे? काय रे, संत्रा आहे ना?
ऑरेंज आहे.
<laughs> ऑरेंज खाऊन घेऊ. मोसंबी आणि संत्र्यामध्ये मी कन्फ्यूज होतो. <laughs> मोसंबी केवढे असतात?
त्याच्यात तेवढीच असते, ती हिरवी असते.
अच्छा हां, आताशी थोडं आठवायला लागलं. मग संत्रे बिंत्रे आणलेत. भेळ आता मोर ह्याच्यावर, सॉरी, भोरगिरीवर खाऊ आपण. आता संत्रे बिंत्रे खाऊया आणि मस्तपैकी निघूया मग भोरगिरी किल्ल्याकडे. बाईकने जाणार आहे, इथून सहा किलोमीटर पुढे. हसतो का रे?
चालत.
नाही नाही, चालत नाही, बाईकवर जाणार आहे. इथून आता परत रिटर्न बाईक घ्यायची आणि बाईक घेऊन तिकडून जायचं आहे. हा रस्ता पण भोरगिरीला जातो. सरळ सरळ जर ट्रेल गेली ना तर हे तुम्ही भोरगिरी किल्ल्याकडे पोहोचाल. पण आपल्याला इकडून नाही जायचं, आपली गाडी इकडे राहील. गाडी घेऊन मग तिकडून आपण पुढून पुढच्या साईडने जाऊया. तर संत्रे खाऊया आता मस्तपैकी आणि मग निघूया. तर आता झालेला आहे हा ट्रेक कंप्लीट. आपण पोचलोय मंदिरापाशी. तर हा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि पुन्हा एकदा भेटूया आपण अशाच नवीन भटकंतीसोबत. जय शिवराय, जय शंभूराजे, जय महाराष्ट्र.